आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बिबट्याचा बोकडवर हल्ला, पिंजरा लावण्याची मागणी, नुकसान भरपाई देण्याची मागणी. डांगसौंदाणे येथील किशोर दत्तात्रय चिंचोरे यांच्या मळ्यातील कपालेश्वर रस्त्यावरील राहत्या घराजवळून भर दिवसा दुपारी 12 ते 1च्या दरम्यान बिबट्याने बोकड ओढून नेत खात असताना किशोर दत्तात्रय चिंचोरे व मुलाने आरडाओरड करून सोडवले. डांगसौंदाणे कपालेश्वर रस्त्यालगत असलेल्या मळ्यामध्ये राहत असलेल्या घराजवळून काल 10 रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान बिबट्याने घराजवळ येऊन बोकड ओढत नेत असताना बोकडाचा आवाज आला. त्यावेळी किशोर चिंचोरे व मुलगा याने आरडाओरड केली. मात्र बिबट्याला पाहून दोघा बापलेकांची धावपळ होऊन त्यांना या अचानक झालेल्या घटनेचा धक्काच बसला. डोळ्यासमोर बोकडाला बिबट्या ओढत नेत असतानाचा प्रचंड घबराट निर्माण करणारी ही घटना होती. आरडाओरड केल्याने बिबट्या पडून गेला. वन विभागाने तातडीने घटनास्थळी जाऊन बिबट्याचा पंचनामा केला. लवकरच किशोर चिंचोरे यांच्या शेतात पिंजरा लावण्यात येईल, असे वनरक्षक पवार यांनी सांगितले. 2 दिवसापूर्वीच निकवेल गावात बिबट्याला पिंजरा लावून पकडण्यात आले. डांगसौंदाणे परिसरात मोठ्या प्रमाणात बिबटे असल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण आहे. सध्या मका कापण्याचा सीझन चालू असून मजुरांबरोबर शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी मागणी शेतकरी करत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.